तर 8ला बाहेर पडले, त्याच्यामुळे तुम्हाला वाट बघायला लागली. पण तुमचं ते काय असेल ते.
मॅडम, ह्या कृतीचा आम्ही निषेध करतोय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने. पोलीस निषेध कसं? पोलीस प्रोटेक्शन तुम्ही मागवता आणि तुम्ही अधिकारी म्हणून जागेवर नाही. नाही मॅडम, इथे आहेत, तुम्हाला माहित नाही का? तुमच्या
2 मिनिटं जाऊ दे, जाऊ दे. ऐका, ऐका विषय. तुम्ही दिलगिरी व्यक्त केली, हा विषय आम्ही इथं संपवतो. ऐका विषय. मला एक आमचं हे आंदोलन जे आहे ते एका महत्त्वाच्या विषयावर आहे. तुम्ही नवीनच हजर झाला तर ह्या ठिकाणी आमचं एक ऐतिहासिक कारागृह आहे. या ठिकाणी जे काम मजबूतीकरणाचं काम होतं, परंतु हे कारागृह मजबूत न होता उलटं कोसळलं. हे उलट ते ऐतिहासिक वास्तू होती आणि अशा तऱ्हेने त्याचं जतन करणं गरजेचं होतं. खरं तर आम्ही त्याच्याकडे मागणी केली होती की ते पर्यटन स्थळ व्हावं म्हणून, त्याला खूप संधी आहे, परंतु हो ब्रिटिश काळात. परंतु मॅडम, आज काय आलं, तुमच्या डिपार्टमेंटमार्फत त्या ठिकाणी मजबूतीकरणाच्या निधी, मजबूतीकरणाच्या नावाखाली तिथे निधी खर्च झाला, कामही करण्यात आलं आणि ते काम अवघ्या महिन्या, 2 महिन्यात, 1.5 महिन्यात कोसळलं. तर त्या संदर्भात तुमच्या डिपार्टमेंट म्हणजे आजचं आंदोलन अनेक विषयावर आहे, परंतु महत्त्वाचा विषय की या ठिकाणी की ह्या संबंधित प्रकरणात चौकशीच्या नावाखाली, म्हणजे ज्या ठिकाणी तुमच्या डिपार्टमेंटने जाहीर केलं होतं की चौकशी करताय आणि संबंधितांवर कारवाई, आजपर्यंत काय काय चौकशी झाली ह्या गोष्टीला आता 2 महिने झालेत हे घटना घडून. तर 2 महिन्यात तुमच्या डिपार्टमेंटने काय काय चौकशी केली आणि आतापर्यंत संबंधितांवर कोणती कोणती कारवाई केली, जरा आम्हाला सर्वांना कळू द्या.
त्याच्या अनुषंगाने आपण जे रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये स्ट्रक्चर ऑडिट करून घेतो. तर काय आहे की त्यांचा आपल्याकडे लेखी अजून रिपोर्ट नाही आलेला. कालच ते साळुंके सर म्हणून आले, त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. ते मला या 2 दिवसात काही करून तो ऑफिशियली रिपोर्ट देतील. तो रिपोर्ट आल्यानंतर मग पुढे काय चौकशी
आता ह्याच्यात मला सांगा, मला.